नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची गणित विषयाची ई-चाचणी सोडवणार आहोत. यासाठी तुम्हाला 10 सेकंद वेळ देण्यात येणार आहे. चला तर मग ई-चाचणी सोडवूया. अध्ययन निष्पत्ती 5.71.8 नाणी, नोटा, लांबी, वजन, धारकता व कालावधी यांच्या मापनातील उदाहरणे सोडवणे. प्रश्न पहिला, दुधाच्या एका कॅनमध्ये 11 किटल्या दूध मावते. एका किटलीत 5 तांबे दूध मावते, तर कॅनचे आकारमान तांब्याच्या आकारमानाच्या किती पट असेल? पर्याय 1 55 पट, पर्याय 2 11 पट, पर्याय 3 5 पट, पर्याय 4 60 पट. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य पर्याय आहे 55 पट. प्रश्न दुसरा, योग्य पर्याय निवडा. ए 17.04 रुपये, बी 17 रुपये 4 पैसे, सी 17 रुपये 40 पैसे, डी 17.40 पैसे. पर्याय 1 ए बरोबर बी, पर्याय 2 बी बरोबर सी, पर्याय 3 सी बरोबर डी, पर्याय 4 ए बरोबर सी. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य उत्तर आहे ए बरोबर बी. प्रश्न तिसरा, 27 फेब्रुवारी 2023ला बुधवार होता, तर त्याच वर्षी 27 मार्चला कोणता वार होता? पर्याय 1 रविवार, पर्याय 2 बुधवार, पर्याय 3 सोमवार, पर्याय 4 शुक्रवार. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य उत्तर आहे बुधवार. प्रश्न चौथा, खालीलपैकी सर्वात लहान एकक कोणते? पर्याय 1 डेकामीटर, पर्याय 2 सेंटीमीटर, पर्याय 3 डेसीमीटर, पर्याय 4 मिलीमीटर. आपली वेळ सुरू होत आहे आता.
योग्य उत्तर आहे मिलीमीटर. प्रश्न पाचवा, 9 किलोग्रॅम 700 ग्रॅम बरोबर टिंबटिंब ग्रॅम. पर्याय 1, 7009 ग्रॅम. पर्याय 2, 90,700 ग्रॅम. पर्याय 3, 9700 ग्रॅम. पर्याय 4, 7900 ग्रॅम. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य उत्तर आहे 9700 ग्रॅम. प्रश्न सहावा, पाऊण किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? पर्याय 1, 250 ग्रॅम. पर्याय 2, 500 ग्रॅम. पर्याय 3, 750 ग्रॅम. पर्याय 4, 570 ग्रॅम. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य उत्तर आहे 750 ग्रॅम. प्रश्न सातवा, 3 व पाऊण लिटर मिळून किती मिलीलिटर होतात? पर्याय 1, 375 मिलीलिटर. पर्याय 2, 3300 मिलीलिटर. पर्याय 3, 3750 मिलीलिटर. पर्याय 4, 3075 मिलीलिटर. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य पर्याय आहे 3750 मिलीलिटर. प्रश्न आठवा, धारकतेचे मूलभूत एकक कोणते? पर्याय 1, लिटर. पर्याय 2, मीटर. पर्याय 3, सेकंद. पर्याय 4, ग्रॅम. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य उत्तर आहे लिटर.
प्रश्न नववा, दररोज 1.25 लिटर दूध घेतल्यास एका आठवड्यात एकूण किती लिटर दूध घेतले जाईल? पर्याय 1, 7 लिटर. पर्याय 2, 7 लिटर 250 मिली. पर्याय 3, 7 लिटर 750 मिली. पर्याय 4, 8 लिटर 750 मिली. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य पर्याय आहे 8 लिटर 750 मिली. प्रश्न दहावा, प्रत्येकी 750 ग्रॅम साखर वाटण्यासाठी तीन मुलांना किती साखर लागेल? पर्याय 1, 2.250 किलोग्रॅम. पर्याय 2, 2.5 किलोग्रॅम. पर्याय 3, 22.50 किलोग्रॅम. पर्याय 4, 225.0 किलोग्रॅम. आपली वेळ सुरू होत आहे आता.
योग्य पर्याय आहे 2.250 किलोग्रॅम.